Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
गॅरेजवाल्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू. मोहसिन शेख, वयवर्ष 41 असं युवकाचं नाव. शहापूर तालुक्यातील गोठेघर हद्दीत गेली अनेक वर्ष चारचाकी पत्रा गॅस वेल्डिंग गॅरेजचं काम करणाऱ्या मोहसिन निजामुद्दीन शेख, वय अंदाजे 41 वर्ष, या युवकाचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय. रात्रीच्या सुमारास मोहसिन यास तीव्र हृदयविकाराचा झटका आला म्हणून उपचारासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. त्याचा मृतदेह जन्मगाव असलेल्या उत्तर प्रदेशातील गावात अंतिम संस्कारासाठी नेण्यात आला. मोहसिन निजामुद्दीन शेख हा अनेक वर्ष इथं राहिल्यामुळं त्याचा सर्वांशी चांगले संबंध होते. त्याच्या अचानकपणे वाईट बातमी ऐकून अनेक जण हळहळ व्यक्त करतायत. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.